नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण कापसाचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. कापूस बाजारभाव जे आहे तर हळूहळू कमी होताना दिसत आहे. तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे अमरावती, जिथे आवक पंच्याहत्तर क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जिथे आवक तेराशे नव्वद क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे पासष्ट रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे समुद्रपूर, जिथे आवक तीनशे त्र्याण्णव क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे घाटंजी, जिथे आवक तेराशे क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सात हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सिंदी सेलू, जिथे आवक एकोणावीसशे पंच्याहत्तर क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे पासष्ट रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पुलगाव, जिथे आवक दोन हजार एकशे पाच क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर पाच हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे पस्तीस रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे त्याचे लाईव्ह कापूस बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले आणि तुमच्याकडे कापसाचे बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहे किंवा घटलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.